नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत की कर्जमाफीबाबत सर्वात मोठी अपडेट आणि न्यूज. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले आहे की दीड लाखापर्यंत कर्ज हे माफ होणार आहे. ही कर्जमाफी फक्त या पाच अटींवर होणार आहे. तर मित्रांनो, तर बघूया तर त्या पाच अटी कोणत्या. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्ही या पाच अटी पूर्ण करत असाल तर दोन हजार पंचवीसमधील कर्जमाफीचा संपूर्ण फायदा तुम्हाला मिळू शकतो. कृपया ही माहिती सर्व शेतकऱ्यांना शे शेअर करा आणि कर्जमाफी आवश्यक ती तयारी करून ठेवा मित्रांनो. तर मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे व समिती गठन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी देण्यासाठी एक समिती नेमण्यात आली आहे आणि ही समिती पाच अटींवर पात्र शेतकऱ्यांची निवड करणार आहे आणि सरसकट कर्जमाफी ही होणार नाही, तर केवळ ठराविक पात्र असलेल्या शेतकऱ्यांना सवलत ही दिली जाणार आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, स्पष्ट सांगितले आहे की जे शेतकरी पात्र असतील, जे समिती असेल, ती समिती या पाच गोष्टींवर काम करणार आहे आणि ते त्या पाच गोष्टी कोणत्या आहेत त्या पुढे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि ती समिती या पाच गोष्टींवर काम झाल्यानंतर शेतकऱ्यांची निवड करणार आहे आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही जी ती होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तर या ठिकाणी बघा, सर्वात पहिले आपण कर्जमाफीबद्दलची जी कागदपत्रे ती या ठिकाणी बघणार आहोत. तर पुढील कागदपत्रे तुम्ही तयार ठेवावीत. आधार कार्ड तुम्हाला तयार ठेवावं लागेल, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, त्यानंतर रेशन कार्ड, त्यानंतर बँकेची पासबुक, त्यानंतर पासपोर्ट साईजचे फोटो आणि कर्ज घेतल्याचे पुरावा. मित्रांनो मित्रांनो शक्य असेल तर या या याच्या व्हिडिओ या स्क्रीनचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून काढून घेऊया, कारण की तुम्हाला भविष्यामध्ये कामात येऊ शकते. त्यानंतर कर्जमाफीची जी प्रक्रिया आहे आणि तपासणी ती कशा प्रकारे होणार आहे मित्रांनो बघा. तर सरकार शेतकऱ्यांचे संपूर्ण कागदपत्र तपासणार आहे. त्यानंतर त्यांचं उत्पन्न जास्त आहे, त्या ज्यांचं कर्ज जास्त आहे त्यां त्यांची वगळणी या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी बघा, bank S B I, State Bank and Bank of Maharashtra, H D F C Bank, I C I C Bank एवढ्या बँका दिल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पात्रतेची पाच अटी कोणत्या आहेत, त्या पाच अटी या ठिकाणी आपण बघणार आहोत. दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान घेतलेले शेती कर्ज या कालावधीत जे शेतकरी शेतीसाठी कर्ज घेतले असेल त्यांनाच ही कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर नियम नियमित कर्जफेडी करणारे शेतकरी, जे शेतकरी बँकेचे कर्ज नियमित भरत आहेत त्यांच्या कर्जातून पंचवीसशे रुपयाची विशेष सवलत मिळणार आहे. त्यानंतर पंचवीस हजार रुपये सॉरी पंचवीस हजार रुपयाची विशेष सवलत मिळणार आहे. त्यानंतर फक्त दीड लाखापर्यंत कर्ज हे माफ होणार आहे. जर एखाद्या शेतकऱ्याचे दीड लाख रुपयांपेक्षा जास्त कर्ज घेतले असेल तर जास्त रक्कम असल्यास त्याला भरावी लागणार ही आहे. तर या ठिकाणी बघा, दीड लाखापर्यंत कर्ज हे माफ होणार आहे मित्रांनो.
त्यानंतर आपण बघा पात्रतेची पाच अटी. चौथ्या नंबरचं जी अट आहे ती बघा, सरकार चौकशी करणार आहे. सरकार कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांची चौकशी करणार आहे. ज्यांची जमीन जास्त आहे, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे अशा शेतकऱ्यांना वगळण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा इन्कम टॅक्स किंवा सरकारी नोकरदार नको. घरातील कोणतीही व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असेल तर, सरकारी नोकरी करत असेल तर त्या व्यक्तींना कर्जमाफी ही मिळणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी आपण पाच अटी ज्या आहेत त्या पाहिल्या आहेत. जर तुम्ही या पाच अटीमध्ये ब बसाल असाल तर मित्रांनो तुमची सर्व डॉक्युमेंट क्लिअर ठेवा आणि तुम्ही लवकरात लवकर चौकशी करा की कर्जमाफी होणार आहे किंवा नाही. अपडेट राहा मित्रांनो आणि चौकशी घेत राहा, कारण की ही जी कर्जमाफी जी लवकर होणार आहे आणि ती दीड लाखापर्यंतही होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो पुढे आपण बघूया की कर्जमाफीच्या माफीबद्दल आपण अपडेट कसं राहायचं आहे आणि कुठं आपण चेक करू शकतो. त्यानंतर बघा ज्या कर्जमाफी ज्या ही कोणाला मिळणार नाही बघा, कुठल्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार नाही. तर घरातील सदस्य नोकरी सेवेत असल्यास कर्जमाफी मिळणार नाही आणि जर इन्कम टॅक्स भरत असेल तर कर्जमाफीपासून वगळले जाईल मित्रांनो. आणि याचा लाभ फक्त गोरगरीब शेतकऱ्यांनी, कष्टकरी शेतकऱ्यांसाठी हा आहे. त्यानंतर पूर्वीच्या कर्जमाफीत काहींना लाभ जास्त मिळाला होता. तर दोन हजार एकोणावीस ते दोन हजार बावीस दरम्यान कर्जमाफी ही वेळ काही शेतकऱ्यांची नियमामध्ये बदल करून जास्त रक्कम घेतली होती. यावेळी सरकार काटेकोरपणे तपास करत आहे मित्रांनो. त्यानंतर बघा कर्जमाफीचा जास्त फायदा कसा घ्यायचा. ज्या कुटुंबाने वेगवेगळ्या सदस्यांच्या नावावर वेगवेगळे कर्ज घेतले आहे त्यांना जास्त फायदा होईल. त्यानंतर जसं की वडील, दोन मुलं अशा तिघांच्या नावावर जर दीड एक लाख कर्ज असेल तर तिघांनाही कर्जमाफ होऊ शकतो मित्रांनो. आणि अशा प्रकारे पी एम किसान योजनेप्रमाणे एकाच घरात अनेक जण लाभार्थी असेल तर फायदेशीर होऊ शकते मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.